आपल्या आजी आजोबांच्या काळी वजन कमी करण्यासाठी ना कोणतं डाएट प्लॅन होतं ना कोणती जिम होती आणि शिवाय कोणतेही महागडे असे प्रोडक्ट नव्हते. तरी सुद्धा आपले आजी आजोबा नेहमी आतापर्यंत देखील तंदुरुस्त आहेत. तेव्हा ते एक छोटासा असा उपाय वापरायचे. हा उपाय इतका साधा होता की आजही आपल्याच किचनमध्ये तो उपाय लपून बसलेला आहे आणि तो आपण रोज डोळ्यांसमोर पाहतो, पण त्याची खरी ताकद जी आहे ना ती आपल्याला अजून कळलेलीच नाही. आज मी तुम्हाला हा सिक्रेट उपाय सांगणार आहे जो शरीरातील चरबी कमी करायला आणि शिवाय तुमचं पोट हलकं करायला आणि तुमची एनर्जी वाढवायला जबरदस्त काम करेल. आणि विश्वास ठेवा, हा उपाय तुम्ही कुठेही या अगोदर YouTubeवर पाहिलेला नसेल. आपण सगळे वजन कमी करण्यासाठी खूप गोष्टी करून पाहतो, कधी महागडी औषधं किंवा महागडं पावडर किंवा डाएट चार्ट, तर कधी जिम मध्ये तासन तास आपण घाम गाळतो. असं तुम्ही देखील केलंय का? पण खरं सांगायचं झालं तर हे सगळं करताना एकच प्रश्न नेहमी सतत येतो, तो म्हणजे खरंच माझं वजन कमी होईल का? आणि आपल्या किचनमध्ये रोज दिसणाऱ्या काही गोष्टी ज्या आहेत, ज्या फक्त आपण चव वाढवण्यासाठी वापरतो, पण त्याची खरी किंमत किंवा ताकद आपल्याला माहितीच नाही. जसं की जे एक हिरवं पान आहे जे तुम्ही रोज डाळ, भाजी किंवा आमट्यामध्ये किंवा वेगवेगळ्या भाज्यामध्ये वापरता. आणि दुसरं म्हणजे लहानसं दाण्यासारखं मसाल्याचं बी जे आपण जवळजवळ प्रत्येक भाजीमध्ये टाकतो, जेणेकरून भाजीला एकदम चविष्ट अशी चव येते. पण जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात आणि तेव्हा तयार होतं असं काहीतरी जे शरीरातील टॉक्झिन्स साफ करतात, तुमचं पचन देखील सुधारतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्याची जी प्रक्रिया असते ती एकदम फास्ट वाढवतं. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, हा छोटासा उपाय रोज सकाळी करून 1 कप भर प्यायचा आहे आणि मग बघा काही दिवसातच तुमचं शरीर किती हलकं वाटेल आणि पोटातील जो काही जडपणा आहे तो कमी होईल आणि तुमचं वजन देखील अतिशय कमी होण्याचं चान्सेस वाढतील. तर हा जादुई ड्रिंक बनवायला काय लागतं? तर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि 1 चमचा जिरे आणि फक्त 1 कप पाणी. आता हे पेय कसं तयार करायचं आता आपण हे पाहूया. आता काय करायचं, एका पातेल्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये काय करायचं आहे, साधारण 1.5 ते 2 कप पाणी घ्यायचं आहे आणि ते उकळायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये साधारण 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि सोबतच 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. आणि हे सर्व टाकल्यानंतर साधारण मंद आचेवर हे पाणी आपल्याला 5 मिनिटापर्यंत चांगलं खळखळ असं उकळून घ्यायचं आहे. आणि या पाण्याची अर्धी क्वांटिटी होईपर्यंत उकळून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर साधारण हे पाणी कोमट झाल्यानंतर एखाद्या गाळणीच्या सहाय्याने हे गाळून घ्यायचं आहे.
आणि कोमट झाल्यानंतर हे पाणी पिऊन घ्यायचं आणि नंतर तुम्ही यामध्ये अजून 1 किंवा अर्धा लिंबाचा रस देखील यामध्ये ऍड करू शकता. आता या जादुई पेयाचे आपल्या शरीरासाठी काय काय फायदे होतात आता आपण हे पाहूयात. कढीपत्ता काय करतो, आपल्या शरीरातली चरबी वितळवतो आणि शरीरातील टॉक्झिन्स बाहेर फेकून देतो. आणि जिरे काय करतात, आपलं पचन सुधारतात आणि शिवाय ब्लोटिंग कमी करतात आणि मेटाबॉलिझम वाढवतात. हे ड्रिंक म्हणजे डिटॉक्सिफिकेशनसाठी एकदम मस्त असा नैसर्गिक उपाय आहे. हे पेय वजन कमी करण्यास मदत करतं आणि फक्त 7 दिवस हे जर तुम्ही पेय घेतलं ना तर 7 दिवसांमध्येच तुम्हाला इतका फरक जाणवायला लागेल. आणि शिवाय या पेयामुळे काय होतं, तुमचं पोट हलकं राहतं. रोज सकाळी रिकामे पोटी हे पिल्यास बॉडीमध्ये एनर्जी येते आणि स्किन देखील अतिशय ग्लोईंग करते. मग अजून कशाची वाट पाहताय? तुमचं जर वजन वाढत असेल, तुम्ही कितीही उपाय केले तर ते कमी होत नसतील तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. आणि तुम्ही सलग हे 7 दिवस पेय पिल्यानंतर तुमच्या शरीरात इतका बदल होईल तुम्हाला विश्वासच बसणार नाही. फक्त 1 कप कढीपत्ता जिरे वॉटरने तुमचं शरीर पूर्णपणे डिटॉक्स होईल आणि सोबतच तुमचं वजन देखील अतिशय कमी होईल आणि तुम्ही एनर्जेटिक आणि फ्रेश राहताल. तर हा उपाय आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे अजून गुप्त आणि साधे असरदार उपाय मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.